नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्र, अत्यंत गंभीर विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी हा जो विषय आहे, हा विषय आहे सगळ्या रोगाचं मूळ हे देवेंद्र फडणवीसामध्ये आहे असा आरोप अंजली दमानिया यांनी केलेला आहे. अंजली दमानिया या मराठा आरक्षण या विषयावर काय म्हणतात ते प्रथम पहा.
ज्यांनी ज्यांनी आंदोलन केलंय ना, तर त्या प्रत्येकाला असं वाटतं की त्या आंदोलनाचा विजय झाला पाहिजे.
हं.
आज जर आपण जरांगेंचं आंदोलन बघितलं आतापर्यंतचं, तर त्यांचं एवढंच म्हणणं आहे की बाबा महाराष्ट्र महाराष्ट्रभर जेवढे मराठा आहेत त्या मराठ्यांपैकी ते तगड्या मराठ्यांबद्दल नाही बोलत आहेत, जे गडगंज आहेत त्यांच्याबद्दल नाही बोलत आहेत.
हं. हं.
ते बोलतायत की जे आर्थिकरित्या अतिशय दुर्बळ आहेत अशा लोकांना आरक्षणही मिळायला हवं.
हं.
त्यासाठी त्यांनी एक मार्ग दिला की बाबा ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी मिळतील त्या कुणबी नोंदी पकडून त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळायला हवं.
हो.
याच्यात काहीही गैर नव्हतं, काहीच गैर नव्हतं.
हं.
आता सगळ्यांना माहिती आहे, जेवढे अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेवड्या पोराला सुद्धा माहिती आहे की जर हे वेगळं दहा टक्के आरक्षण दिलं तर ते कोर्टात स्टँड होणार नाही, ते शक्यच नाहीये होणं.
हं.
मग ह्याच्यात आता मार्ग काय काढायचा? तर आता ओबीसीच्या आधी मला जे दिसतं ते मी सांगते नम्रता, मला असं वाटत होतं की हे फडणवीसांनी भुजबळांना अचानकपणे मोठं केलं.
हो.
ते मोठ्या करण्यामागे त्यांचा हेतू एवढाच होता की कुठेतरी हे जर मराठा आरक्षणाचा मुद्दा जर लावून धरला गेला तर शिंदे जरा पुढे होतील आणि मी थोडा मागे राहीन, याच्यासाठी म्हणून यांनी भुजबळांना मोठं केलं.
हं. हं.
आणि ते ओबीसीचा जो सो कॉल्ड लढा आणि जे सो कॉल्ड सगळ्या त्यांच्या मिटिंगा झाल्या आणि त्याच्यावर जे पूर्वी त्यांच्या ज्यांच्या छातीत कळ यायची ते फाड फाड भुजबळ अगदी बोलायला लागले आणि अक्षरशः जे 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 बोलले ते कधीही मर्यादा ठेवून बोलले नाहीत.
हं.
आता जरांगे जे आधी बोलायचे ते अतिशय मर्यादा ठेवून बोलायचे. ते असंच म्हणायचे की गावागावात आमच्यात भांडणं लावून देऊ नका, आम्ही ओबीसी आणि मराठा एकत्र आहोत, तुम्ही आमच्यात मुद्दाम भांडणं लावून देतायत, असं ते एकदा नाही अनेक वेळा म्हणाले.
हं.
पण ही मुद्दाम भांडणं लावायला आधी भुजबळांना उभं केलं.
बरं.
जसं जरांगे जे म्हणाले ते अतिशय खरं आहे की आतापर्यंत अशी अनेक पीसीज, अशा अनेक प्रेस कॉन्फरन्सेस सगळेजण नेहमी घेतात, त्याच्यातले किती प्रेस कॉन्फरन्सेस कव्हर होतात, पण या सगळ्या चॅनलवर सगळ्या याच्यावर ही जी बारसकरांची प्रेस कॉन्फरन्स कव्हर झाली तर त्याच्यावर आणि ते जे बोलत होते त्यांनी अतिशय टॅक्टफुली गेम केला.
हं. बरं. हं. हं. हं.
ते काय म्हणाले की जरांगे आता असंही म्हणतील की हे सरकारचे षडयंत्र आहे आणि सरकार हे मुद्दाम करताय. तर हे कुठून म्हणजे त्यांनी सगळ्या बाजू करून कव्हर करून लोकांना हे पटवून दिलं की मी सरकारच्या बाजूनी नाहीये, पटवून देण्याचा प्रयत्न केला, पण हे कुठेतरी नेहमी अडकतात.
बर.
तर नम्रता जर आठवत असेल, अधिवेशनाच्या भर सभेमध्ये तेव्हा भुजबळ बोलले होते आणि त्यांनी यांचं नावही घेतलं आणि दुसऱ्याच दिवशी यांची प्रेस कॉन्फरन्स होते.
हो.
आज जर आपण क्रोनॉलॉजी बघितली तर हा योगायोग असूच शकत नाही.
हम्म.
This is nothing but a stage manage. त्यांना पूर्ण हा लढा जो आहे तो पाडून काढायचा आहे आणि त्यासाठी जसं जरांगे म्हणाले, आज एक नाही अनेक लोकांना ते उभं करतील येत्या काळात.
ठीक आहे.
मला वाईट या गोष्टीचं वाटतं की पूर्ण महाराष्ट्र जेव्हा पेटलं होता, जेव्हा पेटलं होता म्हणजे भावनेने पेटलं होता, आग लावण्याबद्दल नाही म्हणत आहे मी, कारण त्याचाही शब्दाचा अनर्थ कोणी करू शकतं.
हो. हां.
तर असा जेव्हा सगळा मराठा समाज जे खरंच मागासलेले आहेत, जे पेटून उठले होते आणि ज्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे, अशा लोकांना जर ते मिळालं नाही तर हे कुठेतरी खूप चुकीचं होईल आणि हा लढा परत उभा करणं कोणालाही शक्य होणार नाही.
हम्म. अगदी. अगदी. मी विनोद पोखरकरांना.
त्याने असं स्पष्टपणे आरोप केला आहे. तो प्रथम आरोप करूया आणि मग त्यांनी काय म्हटलंय आता हे आपण ऐकलंच की इतिहासात एवढं मोठं मराठ्यांचा लढा किंवा एवढं मोठं आंदोलन पुन्हा उभारणार नाही हे मराठ्यांनी लक्षात घ्यावं, हा याच्या पाठीमागचा अत्यंत महत्त्वाचा असा संदेश त्या या व्हिडिओमध्ये देतात, ते या ठिकाणी देतात. त्यांनी सगळ्यात पहिला असा प्रश्न विचारला आहे, जरांगेंच्या मागणीमध्ये गैर ते काय, काय गैर आहे त्याच्यामध्ये? एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीच्या कुणबी नोंदी सापडतात, त्या शोधायला त्यांनी लावलेल्या आहेत, त्या शासनानं त्यांच्या सांगण्यावरनं शोधलेल्या आहेत, त्यांना प्रमाणपत्र दिलेले आहेत आणि त्या लोकांना ओबीसीतून ते आरक्षण मागतायत. मराठा समाज हा सरसकट अत्यंत श्रीमंत आहे अशा पद्धतीची भावना कुणीही बाळगू नये. त्याच्यामध्ये गरीब, गरजू असा गरजवंत मराठ्यांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. एक जो क्रिमीलेयर आहे तो तुम्ही ते म्हणतात की तुम्ही बाजूला काढा आणि या पद्धतीनं <clears throat> OBC प्रवर्गातून या मराठ्यांना आरक्षणाची अत्यंत गरज आहे. त्यांना शिक्षणात, नोकरीत आणि सामाजिक पातळीवरती हे आरक्षण अत्यंत मदत मदतीचं ठरेल असं ते म्हणतात. म्हणजेच की दुसरं सांगत असताना ते म्हणतात की ज्या वेळेला या पद्धतीनं नोंदी सापडतील त्या नोंदीप्रमाणे त्यांना आरक्षण म्हणजे प्रमाणपत्र देऊन आरक्षण भेटेल, त्याच नोंदीप्रमाणे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मागणं हे सुद्धा काही गैर नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
म्हणजे मनोज जरांगे पाटलांचा जो लढा आहे हा लढा एका सामाजिक कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून किती योग्य आहे याचं तुम्हाला हे दिसून येईल. अत्यंत मार्मिकपणे त्यांनी अत्यंत अभ्यासू वृत्तीनं हे सगळे मांडणी केलेले आहे. आणि याच वेळेला ते दुसरा भाग असं म्हणतात, जे आरक्षण मराठ्यांनी मागितलंच नाही, जे आरक्षण मनोज जरांगे पाटलांनी मागितलंच नाही, ज्याच्या पाठीमागे ते नाही आहेत, ते आरक्षण मराठ्यांच्या नावावरती खपवत आहेत. कोण करतंय हे सगळं? तर त्याच्या पाठीमागे सुद्धा बोलावता धनी हाच आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी दहा टक्के आरक्षण दिलंय, हे कोर्टात टिकणार आहे का? पन्नास टक्केच्या वरचं जे आरक्षण आहे, पन्नास टक्केच्या वरचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणाला सुप्रीम कोर्टाची परमिशन लागते आणि काही अपवादात्मक परिस्थितीतच हे आरक्षण, अत्यंत अपवादात्मक परिस्थितीतच हे आरक्षण टिकतं, अन्यथा टिकत नाही. हे आरक्षण देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की राज-, देशातल्या बावीस राज्यात हे आरक्षण आता सध्या दिलेलं आहे, पण हे सगळं सुप्रीम कोर्टात चॅलेंज होणार आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टात टिकेल का ही फार मोठी गोष्ट आहे. आणि मग याच्या आधी याच पद्धतीचं आरक्षण दोन हजार सोळा, दोन हजार अठरा देवेंद्र फडणवीस, आणि आता पुन्हा तीच चूक तुम्ही तिसऱ्यांदा का करताय? मराठ्यांना हे आरक्षण मिळेल का नाही? तर याच्या पाठीमागे वेगळा हेतू निश्चितपणे आहे. दोन हजार चोवीस ची लोकसभा इलेक्शन आलंय आणि हे चालू वर्ष हे लोकसभा इलेक्शनचं आहे. एकदा हे आर एकदा ह्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनसाठी मराठ्यांची मतं घेणं हा त्या पाठीमागचा हेतू असणार आहे, हे निश्चित आहे. एकदा मतं त्यांची घ्यायची आणि परत सत्तेवरती पाच वर्षासाठी बसायचं आणि मग त्या जे ते ज्या वेळेला कोर्टात जाईल हे आरक्षण त्यावेळेला कोर्टात काही का निकाल लागेना, तिकडं बघायचं सुद्धा नाही, जे घडेल ते घडेल, पुन्हा नव्यानं बांधणी करायची, पुन्हा नव्यानं त्यांना आश्वासनं द्यायची. हा जो आत्ता दोन वेळा झालेला जो प्रकार आहे हा पुन्हा तिसऱ्यांदा होतोय, रिपीट होतोय, हे लक्षात ठेवा. म्हणजे दोन वेळा जे सिद्ध झालंय तेच पुन्हा तुम्हाला शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला हे देत आहेत मराठ्यांना. योग्य अयोग्य हे वेळीच विचार करा. अर्थात मराठ्यांनी हे आंदोलन फारसं स्वीकारलेलं नाही आहे. ते भारतीय जनता पार्टी, देवेंद्र फडणवीस वगैरे ह्या लोकांना मानणाऱ्या काही अगदी मूठभर लोकांनीच या आरक्षणाचं स्वागत केलेलं आहे. त्यांनी दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा आरोप असा केला आहे, तो छगन भुजबळ साहेबांच्या विषयी.
छगन भुजबळ साहेबांना कुणी उभा केलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी उभा केलं. ते उभं का केलं तर ते स्पष्टपणे सांगतायत की या मराठा आंदोलनामध्ये ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे हिरो होत होते त्यांना त्याचं सगळं श्रेय मिळत होतं शिंदेना. मग अशा वेळेला जर शिंदेना श्रेय मिळत असेल तर माझं काय, या हेतून ते म्हणतायत की भुजबळ साहेबांना पिक्चरमध्ये आणलं आणि भुजबळ साहेब बेफाममध्ये बेतालपणे बोलू लागले. मनोज जरांगे पाटील सुरुवातीला म्हणत होते, भुजबळ साहेब तुमच्यामुळं गावगाड्यामध्ये वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये भांडण लागतायत, हे स्वतः अंजलीताई म्हणतायत. भुजबळ साहेब तुम्ही आवरा स्वतःला, हे मनोज जरांगे पाटील म्हणत होते. मग अशा पद्धतीनं ही जी बेधडक वक्तव्य, बेधडक आरोप, भुजबळ साहेब म्हणायचे हे दाखले चुकीचे आहेत, हे नोंदी चुकीचे आहेत, त्या काडाकोड झाल्यात, अनेक प्रकारचे आरोप झाले, पण त्यांच्यावरती कारवाईचं धाडस कुणी केलं नाही, कारण त्याच्या पाठीमागं देवेंद्र फडणवीस होते. या तीन पक्षांचा प्रमुख जो आहे तो आहे देवेंद्र फडणवीस साहेब. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढं हे एकनाथ शिंदे साहेबांना जाता आलं नाही आणि या आरक्षणाचं श्रेय सगळं एकनाथ शिंदेला मिळेल म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना चित्रामध्ये आणलं आणि या प्रतिमेमध्ये आणलं आणि फडणवीस फडणवीस साहेबांच्या मनासारखं सध्या करताय. एकेकाळी चार शब्द बोलले, जरा थोडंसं भाषण केलं तर ज्या भुजबळ साहेबांच्या छातीत दुखायचं ते भुजबळ साहेब आता तासन तास वेगवेगळ्या हावभावासहित धडाधड बोलू लागले. हे कसं काय घडलं? तर ते असं स्पष्टपणे म्हणतात की हे जे घडतंय याच्या पाठीमागं देवेंद्र फडणवीस आहेत असा त्यांचा स्पष्टपणे आरोप. या भुजबळ साहेबांनी केवळ आपल्या शासनावरती आरोप करून थांबले असं नाही, मराठ्यांना गैर ठरवलं हे एवढंच नव्हे, ओबीसीतून आरक्षण त्यांचा जो हक्क आहे तो सुद्धा त्यांनी डावलायला पाठीमागे बघितलं नाही, हेही ठीक आहे. आणि याच्याही पलीकडे जाऊन तरी सुद्धा हे संघटन मोडत नाही, हा लढा तुटत नाही, मग यासाठी काय करायचं हे ज्या वेळेला त्यांनी विचार केला त्यावेळेला बारस भुजबळ साहेबांनी बारसकरला सुद्धा अप्रत्यक्षरित्या त्यांनीच पोस्ट हे केलंय, प्रोजेक्ट केलंय असं त्यांचं मत. आदल्या दिवशी हाऊसमध्ये भुजबळ साहेब सभागृहामध्ये बोलतात, अजय बारसकर नावाच्या महाराजांच्या विषयी बोलतात आणि त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या कार्याविषयी आणि याच्याविषयी अत्यंत नापसंती, अत्यंत घाणेरड्या शब्दात सांगितलेलं असं ते म्हणतात. आणि दुसऱ्या दिवशी अजय बारसकर म्हणजे माध्यमाला स्वतःची मुलाखत देतात, पत्रकार परिषद घेतात. हे कसं योगायोगानं घडलं? ज्या अजय बारसकर जो अजय बारसकर या राजकीय एरिनामध्ये एकदम नवीन आहे. कुठल्या तरी एखाद्या चॅनलला छोटीशी मुलाखत देऊन जो गेला असता त्याची मुलाखत तासन तास ही सगळ्या चॅनलवरती आणि प्रिंट मीडियावरती दाखवली जाते. याच्या पाठीमागं त्याला कोणतरी त्याचा गॉडफादर असल्याशिवाय हे घडेल का? नाही घडणार. बरोबर आहे. तर या ठिकाणी अंजलीताई म्हणतात की त्याला सुद्धा स्पॉन्सर हा <clears throat> भुजबळ साहेबांचा आहे. बारसकर ज्यावेळेला बोलत होते त्यावेळेला ते म्हणजे सत्ताधाऱ्यांना किंवा भारतीय जनता पार्टीला किंवा सत्तेला सांभाळून बोलत होते, त्यांचं स्टेज मॅनेज केलेलं होतं असा स्पष्ट आरोप अंजलीताईंनी केला. हे सगळं करण्यापाठीमागं मराठ्यांच्या मतांचं होणारं ध्रुवीकरण आणि मराठ्यांचं होणारं संघटन आणि त्याचा प्रमुख अन मनोज जरांगे पाटील हे सगळं या लोकांच्या डोळ्यात खोपत होतं. कारण उद्या यांच्या सत्तेला शह द्यायला ही सगळी कारणीभूत होती आणि यांना जर एकत्रित जर का ठेवलं तर आपल्या सत्तेला कधीही हा थ्रेट आहे, ही भीती आहे, हे ते जाणून म्हणून त्यांना त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलंय, त्यांना हा मराठ्यांचा लढा मोडून काढायचा आहे, हे आंदोलन थांबलं पाहिजे. मनोज जरांगे पाटलांच्या विषयी या मराठा समाजामध्ये अत्यंत तिरस्कार उत्पन्न होईल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. यासाठी सगळे हे चाललेले उद्योग आहेत. अप्रत्यक्षपणे हे सगळं लक्षात घ्या. म्हणजे भुजबळ साहेबांचा बोलावता धनी देवेंद्र फडणवीस आणि भुजबळ साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पातळीवरती वेगवेगळ्या ठिकाणी इतकं मोठं हे सगळं षडयंत्र रचलेलं आहे असं अंजलीताईंचं स्पष्ट मत आहे आणि हे मित्र बऱ्यापैकी जुळूनही येत आहे. या ठिकाणी अंजलीताईंनी मराठा समाजाला एक अतिशय चांगला मोलाचा सल्ला दिला. ते म्हणतात की हा लढा निश्चितपणे सत्ताधाऱ्यांना मोडून काढायचा आहे, पण त्या म्हणतायत की अशा पद्धतीचा एवढा प्रचंड मोठा लढा इतिहासात पुन्हा उभारणार नाही, आधीही झाला नाही आणि पुन्हाही उभारणार नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली उभारलेला हा जो लढा आहे हा न भूतो न भविष्यती होणार लढा आहे, हा सांभाळा, लक्षात ठेवा, कारण पुन्हा असा हा उभारणार नाही, हे मराठ्यांचं काम आहे. अशा पद्धतीनं कोणी येईल आणि मनोज जरांगे पाटलांच्या वरती आरोप करायला लागेल आणि त्यात जर तुम्हाला सत्यता भासायला लागली तर तुमचं योग्य आहे का अयोग्य आहे हे तुम्हाला समजायला पाहिजे की मूळ मुख्य मुद्दा काय आहे की अशा पद्धतीचा लढा हा पुन्हा उभारणार नाही. त्यामुळं चित्त आणि <clears throat> ढळू देऊ नका, तुमचा मार्ग हा ढळू देऊ नका, याच्यामध्ये तुमचं हित आहे, अशा अशा पद्धतीने ते सांगतात.
याच्याही पुढे जाऊन आणखी एक त्यांनी प्रश्न समाजाला असा विचारलेला आहे. मला असा प्रश्न या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना विचारावासारखा वाटतो, तो म्हणजे म्हणजे अंजलीताई म्हणतात की ओबीसी मधून आरक्षण मराठा मिळणं हे त्यांचा हक्क दिसतो आहे, कारण नोंदी या त्यांच्या आधीच्या सापडत आहेत आणि कुणबीला या घटनेनं आरक्षण दिलेलं आहे. हे असं असताना अंजली ते एक अत्यंत गंभीर प्रश्न आपल्या माध्यमातून शासनाला विचारतात. त्या म्हणतात की हे जर दहा टक्के आरक्षण कोर्टात टिकलं नाही, मराठ्यांना दिलेलं हे जर दहा टक्के आरक्षण कोर्टात टिकलं नाही तर हे सगळे पक्ष मिळून, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी सगळ्यात पुढे आहे, हे सगळे पक्ष मिळून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण आम्ही देतो ते टिकलं नाही तर आम्ही द्यायला बांधील आहे, अशा पद्धतीचं लेखी देतात काय बघा. फार मोठा सवाल त्यांनी शेवटी विचारला. मित्रो, थांबतोय, पण मी एक सगळ्यात महत्त्वाची विनंती करतो, माझा हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.